परवाच एक अशी न्यूज आली की आठ वर्षाची तेजस्विनी नावाची मुलगी शाळेत चक्कर येऊन पडली आणि हृदयविकाराने म्हणजेच हार्ट अटॅकने तिचा मृत्यू झाला. मित्रांनो, ही खूप मोठी आणि गंभीर अशी बाब आहे, कारण की मित्रांनो सध्या लहान मुलामध्ये देखील हृदयविकाराचे आजार वाढत आहेत. हृदयविकार हा प्रामुख्याने उतार वयात होतो ही संकल्पना पूर्वी होती, परंतु मध्यंतरीच्या काळामध्ये काही कमी वय असणाऱ्या म्हणजेच जवान मुलांना आणि तरुणांना देखील हार्ट अटॅक येत आहे. आणि मित्रांनो, याच्या पलीकडे तर आता लहान मुलांमध्ये देखील हार्ट अटॅकचं प्रमाण वाढत आहे. याचं काय कारण असू शकतं? मित्रांनो, तसं पाहिलं तर सध्या सर्व स्तरावरती म्हणजे सर्वच वयोगटावरती जीवनशैली पूर्णपणे बदललेली आहे. जवान लोकांमध्ये किंवा तरुण लोकांमध्ये व्यायामाची कमतरता खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे, व्यसन आहे, त्यानंतर चुकीची खाण्याची पद्धत आहे, जास्त फॅट्स घेणं आहे, त्याचबरोबर मद्यपान आणि स्मोकिंग देखील त्यामध्ये खूप आहे. परंतु मित्रांनो, लहान वयामध्ये या सर्व गोष्टीची कमतरता असून देखील हृदयविकाराचं प्रमाण का वाढत आहे हे आपण बघूयात. मुख्यत्वे करून आपल्याला यामध्ये लक्षात घ्यावं लागेल की लहान मुलाची जीवनशैली आणि दिनचर्या कशा पद्धतीची आहे. त्या बऱ्याच ठिकाणी किंवा प्रत्येक ठिकाणी प्रत्येक शाळेमध्ये शाळा ही खूप सकाळी लवकर भरली जाते. त्यामुळे मित्रांनो, मुले खूप सकाळी लवकर उठतात आणि लवकर उठले ही गोष्ट चांगलीच आहे, परंतु मुलं रात्री खूप वेळेत जागतात देखील, मोबाईल पाहत बसतात, त्यामुळे मुलांची झोप कमी होते, हे एक त्यामधील कारण आहे. म्हणजेच मित्रांनो, मुलांना पुरेशी झोप होत नाहीये. पुरेशी झोप न झाल्यामुळे त्यांच्या आरोग्यावरती त्याचा परिणाम होतो. त्यामुळे मुलांना एकतर रात्री लवकर झोपवा किंवा मोबाईल त्याच्या हातातला घेऊन त्यांना पूर्ण त्यांची झोप होऊ द्या. त्यानंतर मित्रांनो, दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जो काही शाळेतील लोड आहे किंवा शाळेतील जो काही ताणतणाव आहे, सध्या ही स्पर्धेचं युग आहे आणि प्रत्येकालाच वाटतं की आपला मुलगा, आपला पाल्य हा पुढे पाहिजे, त्याने शाळेमध्ये प्रगती चांगल्या पद्धतीने केली पाहिजे. परंतु मित्रांनो, अगदी लहान वयापासूनच म्हणजे अगदी तीन वर्षापासून तुम्ही play group, L K G, U K G, पहिली, दुसरी, तिसरी अशा पद्धतीमध्ये त्याचं शिक्षण चालू होतं आणि ते खूप लहान वयामध्येच तुम्ही त्याला खूप जास्त लोड देता, ज्यामध्ये हे फुलणारी जे फुले असतात ते कोमेजल्यासारखे वाटतात. म्हणजे अगदी लहान वयापासून जे वय खेळायचं आहे, जे शिकायचं वय आहे, ज्यामध्ये नवीन नवीन गोष्टी तो ॲक्सेप्ट करू शकतो, गोष्टीमध्ये कृतीमधून जे शिकण्याच्या गोष्टी येतात त्यामध्ये बौद्धिक ताण किंवा बुद्धीचा ताण त्या लेकराला दिला जातो. त्यामुळे देखील सध्याची मुले हल्ली तणावात आहेत, त्यामुळे देखील त्यांच्या आरोग्यावरती परिणाम होऊन हृदयावरती त्याचा परिणाम होत असतो. महत्त्वाचं, या वयामध्ये मुलांचे स्नायू बळकट करण्याचं प्रत्येक पाल्याने लक्षात घेतलं पाहिजे, त्यांना खेळण्यास वेळ दिला पाहिजे. बौद्धिक खेळ आणि शारीरिक जे काही बाहेरील खेळ आहेत हे खेळण्यासाठी त्यांना तुम्ही पद्धतीचं प्रोत्साहन दिलं पाहिजे. शिकण्याच्या नादामध्ये किंवा शिकवण्याच्या नादामध्ये अगदीच लहान वयामध्ये तुम्ही त्यांना जास्त लोड देत आहे. अगदी L K G, U K G, play group, पहिली दुसरीपासून तुम्ही त्यांना खूप लोड देणं टाळा. अशा या वयामध्ये त्यांना खेळण्यास प्रवृत्त करा, कृतीतून शिकवण्याचा त्यांना प्रयत्न करा.
त्यानंतर मित्रांनो दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजेच त्यांचे जे काही खाण्याच्या चुकीच्या पद्धती आहेत त्यांना देखील तुम्ही आळा घालू शकता. म्हणजेच जे काही चॉकलेट्स, बिस्किट्स आहेत किंवा जे काही फास्ट फूड्स, जंक फूड्स आहेत याचा मुलांच्या आहारामध्ये जास्त वापर होतोय, हे देखील तुम्ही टाळलं पाहिजे. कारण की त्यांना पौष्टिक आहार देण्याचा प्रयत्न करा. मुलांचा हट्ट तुम्ही पुरवा, परंतु त्यामध्ये पौष्टिक आहार द्या. मुलांच्या जेवणाचं तुम्ही त्यामध्ये काळजी घ्या. बरेच मी पहिलं पण सांगितलेलं आहे की खूप सकाळी लवकर शाळेत जातात, त्यावेळेस ते काय कंझ्युम करतात किंवा काय नाश्ता करतात हे देखील महत्त्वाचं आहे. शाळा बारा एक दोन वाजेपर्यंत चालते, त्या वेळामध्ये ते मुलं काय खातात हे देखील लक्षात घ्या. कारण की सकाळी सात वाजल्यापासून ते बारा एक दोन वाजेपर्यंत मुलं उपाशी असतात, या वेळामध्ये ते काय खातात, कारण की त्यावेळेस त्यांचं वाढतं वय असतं, त्यांची भूक चांगली असते. त्यामुळे या सर्व वेळेमध्ये त्यांच्या खाण्याचं वेळापत्रक देखील तुम्ही किंवा शाळेत देखील तुम्ही त्या पद्धतीची सोय आहे का हे देखील तुम्ही पाहू शकता. त्यानंतर मित्रांनो दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे सध्या मुलं आणि पालक यांच्यामधला संवाद कमी झालेला आहे. पालक ऑफिसला जात असतात, त्यांच्या कामामध्ये बिझी असतात आणि मुलांना फक्त ट्युशन, शाळा, शाळेतले शिक्षक यांच्याच हवाली केल्यासारखं होतं. त्यामुळे मुलांना तुम्ही घेऊन एक दोन तास तरी खेळलं पाहिजे. मुलांच्या ज्या काही समस्या आहेत, लहान मुलं त्यांच्या समस्या सांगतच नसतात, परंतु तुम्हाला त्यांच्या कृतीमधून, तुम्हाला त्यांच्या चेहऱ्यावरून देखील ते कुठल्या तणावाखाली आहेत का किंवा कुठल्या डिप्रेशन खाली आहेत का हे त्यांच्यासोबत वेळ घालवल्याच्या नंतर तुम्हाला कळेल. मित्रांनो ओव्हरऑल मुलांच्या आरोग्याचा विचार केला तर मुलांचा आहार, खेळणं, झोप आणि हा जो काही लोड आहे हे तुम्ही कमी करू शकता. मुलांच्या शिक्षणावरती तुम्ही विचार केलाच पाहिजे, मुलं स्पर्धेत टिकलीच पाहिजेत, परंतु हे करत असताना त्यांचं आरोग्य देखील चांगलं पाहिजे, हे देखील महत्त्वाचं आहे. म्हणजे अगदीच लहान वयापासून मुलांना जर हृदयरोगाचा त्रास होत असेल किंवा हृदयरोगाशी संबंधित गोष्टी त्यांना होत असतील तर हे खूप भयानक स्थिती आहे. पुढचं उर्वरित आयुष्य ते कसं जगू शकतील, किती कॉम्प्रोमाइज आयुष्य असेल हे देखील आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि त्यामुळे मित्रांनो मुलांना तुम्ही सकाळी सकाळी लवकर उठण्याच्या सवयी तर लावाच, त्याबरोबर त्यांना व्यायाम केला पाहिजे. छोटे छोटे व्यायाम त्यांना तुम्ही शिकवा. शाळेचा जास्तीचा लोड त्यांना तुम्ही देऊ नका. शाळा आणि एखादा तास घरी तुम्ही त्यांचा अभ्यास तुम्ही घेऊ शकता. पाचवीपासून, सहावीपासून, सातवीपासून, आठवीपासून तुम्ही त्यांच्या अभ्यासाकडे जास्तीचं लक्ष देऊ शकता. पण तो जे काही सुरुवातीचं वय आहे, जे सुरुवातीचे आठ दहा वर्ष आहेत, या वयामध्ये त्यांना तुम्ही खेळण्याचं, शिस्तीचं, कृतीतून शिकण्याचं या सर्व गोष्टीचा तुम्ही लक्ष द्या. त्याच्यामुळे अतिरिक्त लोड न टाकता अगदीच लहान मुलं जे म्हणजे जे काही पहिली दुसरीची मुलं आहेत, जे काही यू के जी एल के जीची मुलं आहेत, त्यांना देखील असे मोठाले दप्तर आहेत, चार चार पाच पाच पुस्तके आहेत, आठ आठ दहा दहा त्यांना वह्या आहेत, त्यांना कम्प्युटर्स, त्यांना हे ह्या गोष्टीची सध्या आवश्यकता नाही असं मला देखील वाटतंय. चौथीपर्यंत मुलांना खेळ, त्यांचं आरोग्य, त्यांच्या चांगल्या सवयी आणि त्यांची शिस्त या गोष्टीवर लक्ष द्या. अभ्यासावर देखील लक्ष द्या, परंतु मी म्हणत नाही की कमी प्रमाणामध्ये, परंतु कृतीतून त्यांना शिकवायला हवा. मुलांचा आत्मविश्वास वाढेल, त्याचबरोबर मुलांचं आरोग्य देखील चांगलं राहील हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. जागतिक आरोग्य संघटनेने देखील अहवाल दिलेला आहे की तब्बल भारतातील सदोतीस लाख मुलांचं आरोग्य धोक्यात आहे. त्यांचं जे काही हार्टचे रिलेटेड आरोग्य आहे ते देखील धोक्यात आहे. त्यांना हृदयविकाराचा धोका असू शकतो आणि हा जो काही धोका आहे तो ह्या पूर्ण जीवनशैलीवरती आहे. त्यामुळे तुम्ही मुलांची जीवनशैली सुधारा, त्यांचं त्यांचं अन्न, त्यांचं खेळण्याची पद्धत, त्यांच्यासोबत वेळ घालवा आणि जे मुलं मोबाईल बघतात त्यांचा मोबाईलचा देखील वेळ निश्चित करा किंवा त्याला मोबाईल बघूच देऊ नका, हे देखील लक्षात ठेवा. मित्रांनो, आपली मुलं मोठं करायचे आहेत, मुलांना पुढे भविष्यामध्ये अधिकारी किंवा त्यांना चांगलं शिक्षण द्यायचं आहे, परंतु त्या चांगलं आरोग्य जर दिलं नाही तर ते या सर्व कुठल्याच गोष्टीचा फायदा नाही. त्यामुळे प्राथमिक गरज लहान वयामध्ये मुलांच्या आरोग्याकडे लक्ष देणं हे आहे. मुलांच्या आरोग्याविषयी काही प्रश्न किंवा काही समस्या असतील तुम्ही तर तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता. धन्यवाद.